नमस्कार, मी अनिता. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील महत्त्वाच्या घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. दीपावलीत कल्याणमध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजाभाऊ पातकर यांच्या वतीने निराश्रित व निराधार महिलांना दीपावली भेट म्हणून घरगुती सिलेंडरची रिफिल मोफत देण्यात येणार आहे. सोमवारी पत्रकार परिषदेत राजाभाऊ पातकर व जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी ही माहिती दिली. विशेष बाब म्हणजे ही शासकीय योजना नसून राजाभाऊ पातकर यांच्या स्वखर्चाने गरजू महिलांना सिलेंडरची रिफिल मोफत पुरवली जाणार आहे. या पत्रकार परिषदेत विमल ठक्कर आणि मुन्ना तिवारी उपस्थित होते.
ही योजना या ठिकाणी मी एक सामाजिक बांधिलकी घेऊन, जी गोरगरीब परिस्थिती बघून, आत्ताची महागाई बघून, कुठेतरी आपल्या बहिणींना काहीतरी ओवाळणी म्हणा, काहीतरी भावाकडनं गिफ्ट म्हणा, अशा भाऊबीज म्हणा, अशा दृष्टिकोनातून हा मी विचार केला आहे. बहिणींचा लाडका भाऊ राजा भाऊ अशा प्रकारची भूमिका मनाशी घेऊन मी या ठिकाणी या कल्याण पश्चिममध्ये माझ्या निराश्रित भगिनींसाठी किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणाचं डिवोर्सवाले असतील किंवा इतर म्हणजे तलाकवाले जरी माझ्या भगिनी असतील तरी अशा देखील भगिनींना या योजनेचा मी लाभ माझ्या माध्यमातून एक रिफिलची जी मी घोषणा केलेली आहे ती स्वखर्चाने, सगळ्यात महत्त्वाची सांगतो की आम्ही स्वखर्चाने करतो, कुठलीही शासकीय योजनेचा लाभ नाही, माझ्या परीने खारीचा वाटा मी उचलण्याचा प्रयत्न करतो.
ही योजना किती महिने चालणार म्हणजे?
ही योजना आता मी दिवाळीसाठी केलेली आहे. तर दसरा दिवाळीला माझ्या भगिनींना मी काहीतरी माझ्या परीने द्यावा, बहिणींसाठी भावाकडनं काहीतरी ओवाळणी द्यावी या उद्देशाने बहिणींचा लाडका भाऊ काँग्रेसचा राजा भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी ही योजना मी राबवत आहे.
ही किती शहरामध्ये असणार आहे?
ही आता प्रथम मी कल्याण पश्चिममध्ये सुरुवात केलेली आहे. कल्याणपासून टिटवाळ्यापासून नांदप आमचा एक गाव ग्रामपंचायत त्याच्यामध्ये येते. अशा ह्या विभागामध्ये कल्याण पश्चिमला मी हा प्रथम टिटवाळ्यासारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मंदिराच्या इथे 10 पैसे 20 पैसे हार विकून एक प्रतिकूल परिस्थितीतून मोठी झालेली, आज या परिस्थितीत आलेली एक व्यक्ती आहे. गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये, अशा प्रकारची भूमिका.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच काही ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.